आजच्या रेसिपीमध्ये आपण करणार आहोत भरली वांगी. त्यासाठी मी हिरवे वांगे घेतलेले आहेत. मसाल्यासाठी कांदा, खोबरा किस, शेंगदाणे, अद्रक, लसूण, सांबार. चला तर मग मसाला तयार करू. सर्वात आधी मी कांदा, खोबरा किस आणि शेंगदाणे एकत्रित भाजून घेते. कांदा शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर मसाला तयार करून घेऊ. मसाला तयार केलेला आहे. आता आपण अर्धा मसाला भांड्यामध्ये ठेवलेला आहे वेगळा आणि अर्धा मसाला हा वांग्यामध्ये भरण्यासाठी ठेवलेला आहे. या मसाल्यामध्ये मसाले टाकायचे थोडे तिखट, मीठ, हळद, धने पावडर आणि थोडा काळा मसाला. सर्व एकत्रित करून घेऊया आणि छान वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. मसाला भरून झालेला आहे. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. भरली वांगी थोडी तिखट असली की खूप छान लागतात. आमच्या विदर्भामध्ये एकदम झणझणीत अशी असतात. यामध्ये मी जिरं, मोहरी, कलमी आणि तेजपान टाकलेलं आहे. थोडं जिरं मोहरी तळतळ झाली की त्यामध्ये मसाला टाकायचा. आता बाकी वाचलेला मसाला आपण याच्यामध्ये तेलामध्ये छान परतून घेऊ.
प्लेटमध्ये होता तो मसाला पण मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि हो, आपण जो वांग्यामध्ये मसाले ॲड केलेले आहे तिखट, मीठ, हळद, त्यामुळे या मसाल्यामध्ये थोडे कमीच टाकायचे आहेत. बघू शकता आपला मसाला छान पकलेला आहे. आता यामध्ये मी थोडे मसाले ॲड करणार, कारण आपण आधी टाकलेले आहेत मसाले. हळद, तिखट, काळा मसाला, धने पावडर आणि थोडं मीठ. मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन थोडं पाणी टाकायचं, म्हणजे मसाला जळणार नाही. त्यामध्ये मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो थोडा पाच मिनटं होऊ द्यायचा. यानंतर टोमॅटो पकलेला आहे. यामध्ये मी वांगे टाकलेत. पाच मिनिटांनी पर परत परत करायचे. नंतर परत पाच मिनटं झाकून ठेवायचे. थोडं पाणी टाकलं त्यात. आता यामध्ये आपण पाहिजे तेवढं पाणी टाकू. गरम पाणी असेल तर गरम टाका किंवा थंड पण वापरू शकता. बघा पाच मिनिटांनी आपली मसाला वांगी तयार, एकदम झणझणीत आणि अशी छान. एकदा नक्की करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यात मी कोथिंबीर टाकली. बघू शकता आपली भरली वांगी तयार, एकदम मस्त. या मग भरली वांगी खायला. Bye bye.